चला आज आपण कोलंबी भजी बनवूया. तरी बघा कोलंबी घेतल्या, सोलून घेतली, लाल कोलंबी होती, या अख्खेच घेतले मी, काय याचा खिम्मा वगैरे करणार नाही. दोन मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर आहे, दोन कांदे आहेत आणि ह्याच्यात आलं लसणाची पेस्ट आहे. हे बघा ह्याच्यात आलं लसणाची पेस्ट आहे आणि काय मसाले टा ते तुम्हाला दाखवते मी, चालू करते तेव्हा. हे बघा कोलंबी टाकली, ही आलं लसणाची पेस्ट, कांदा, दोन कांदे घेतलेले मोठे मोठे, या मिरच्या. तर आज बघा आपण मस्त एक नवीन रेसिपी बनवतोय. तर ही आहे कोलंबीची भजी. हे मी अख्ख्याच कोलंब्या घेतल्यात. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा कशी बनवली. तर चला मी भजीची तयारी करते आता. हे बघा अशा चपट्या केल्यात भज्या आणि हे बघा अशा गोल गोल टाकल्या, या गोल गोल टाकल्या. आपली कोलंबी भजी रेडी झालेली आहे. बघा मस्त वरून कुरकुरीत आणि आतून मऊ. हे बघा मीठ टाकलं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ टाका. आणि आता आपण त्याच्यात बेसन टाकूया. हे बघा आमचा घरचा बेसन, चण्याची डाळ वाटली, वाटली नाही काय पिसली मशीनमध्ये, आणि एवढा डबा भरून बघा घरीच आम्ही बेसन बनवतो, विकत नाही आणत. हे बघा आता ह्याच्यात आपण बेसन टाकूया, बस जास्त नाही टाकायचा. आता ह्याच्यात आपण बेसन टाकलं ना, आता त्याच्यात ना हे बघा हे बघा आपल्याला ह्याच्यात लिंबूचा रस टाकायचा आहे. हा सुद्धा मी लिंबू आणून रस काढून ठेवले, हा लिंबूचा रस टाकला. आता ह्याच्यात अजून आपण ह्याच्यात आता आपण तांदळाचं पीठ टाकू. तांदळाचं पीठ जास्त नाही टाकायचं, हे बघा थोडंसंच टाकते मी.
तर आपली ही नवीन रेसिपी आहे. तर गाईज तुम्ही बघत राहा रेसिपी. तर आता ह्याच्यात आपण सगळं टाकले, त्याला ना आपण कालवून घेऊया. बघा असं ना आपण मस्त मिक्स करून घेऊ सगळे. आणि कोलंब्या मी अख्ख्याच घेतल्या त्या, या आपल्या कोलंबीची भजी. बघा मस्त. पाणी नाही याला मी वापरत, जर लागलंच तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा. हे बघा आता याला पाणी थोडंसं लागेल तर मी पाण्याचा थोडा याला हपका मारते. हे बघा आता याला लागेल एवढंच थोडंसं आपण पाणी टाकूया. एकदम पातळ नाही करायचं आपल्याला, भजीचे करायचं आहे ना, तर बॅटर थोडं घट्टसर ठेवायचं. हे बघा हे असं मिक्स केलं आपण. आता ही भजी कोलंब्या मी का ठेवल्या अख्ख्या, कारण का आपल्या कोलंब्या भजीमध्ये दिसल्या पाहिजेत, मग ती वाटणार ना कोलंबी भजी आहे म्हणून. हे झालं सगळं. आता आपण शेवटला याच्यावर कोथिंबीर टाकूया. हे बघा हे मी कोथिंबीर टाकली. तर कोथिंबीरसुद्धा आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायची. तरी बघा याच्यात हळद टाकूया, थोडा जिरा आणि हा आपला आगरी मसाला. हे बघा.